नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वजित पिसाळ, कुर्ली. गेली दहा वर्ष झालं टोमॅटो करतोय आणि टोमॅटो उत्पादन घेणं आपल्या हातात आहे, पण बाजारभावाचं काय आपल्या हातात नाही. त्यामुळे प्रामाणिकपणे उत्पादन घेणं हे गरजेचं आहे. आपलं टोमॅटो उत्पादनात एकरी अठराशे ते दोन हजार कॅरेट उत्पन्न आपण यातनं काढतोय आणि या पाठीमागचं कारण म्हणजे मनश्या मार्केटिंग. कोणत्याही भाजीपाल्याला पीक करायचं म्हटलं तर बेसळ डोस टाकणं हे गरजेचंच आहे. त्यासाठी मी बेसळ डोसमध्ये एन पी के सोबत मनश्या मार्केटिंगचं रिपेल, रिक्लेम आणि क्लिक एस एफ हे वापरतो. बेसळ डोस झाल्यानंतर, मल्चिंग अंथरून झाल्यानंतर, प्लांटेशन झाल्यानंतर निमॅटोडसाठी आम्ही पहिलं प्लांटेशन झाल्यानंतर पहिली आळवणी निमॅरेस्ट आणि त्याच्यासोबत मायकोफॉस हे दोन आळवणे देतो. त्याचे रिझल्ट पण चांगले आहेत आणि भाजीपाला पिकात निमॅटोडचा प्रॉब्लेम हा असतोच. त्यासाठी निमॅरेस्ट एक लिटर आणि मायक्रोपास शंभर ग्रॅम एकरी प्रमाणानं आम्ही कंपल्सरी आळवणी घालतोच. उन्हाळी प्लॉटमध्ये सेटिंगचा प्रॉब्लेम होत असतोय, त्यासाठी आम्ही मनश्या मार्केटिंगचं कॅल्बी आणि ब्रिक्समोर हे दोन दोन्हीचे स्प्रे घेतो आणि त्याने सेटिंग पण चांगली होते आणि सेटिंगची चेन कंपल्सरी चालू राहते. सेटिंग नंतर शेतकऱ्यांसाठी चॅलेंजिंग गोष्ट म्हणजे फळाची साईज होणं. फळाची साईज, गर आणि आकार ह्यासाठी आम्ही मेपासोल आणि क्लिक हे दोन प्रोडक्ट वापरतोय, त्याच्यामुळं साईज चांगली होत्या. माझ्या टोमॅटो उत्पादन वाढीसाठी मनश्या मार्केटिंग टीमचं वेळोवेळी सहकार्य लाभतं. त्याचबरोबर मनश्या मार्केटिंगचे प्रतिनिधी जानकर साहेब इथं वेळोवेळी येऊन आम्हाला मार्गदर्शन करतात. मनश्या मार्केटिंगचा शेतकरी असल्यामुळे मी समाधानी आहे.